काय करायला तू सेरवा तू सरक बाजूला मला तुझ्यावर गॅरंटीच नाही हो सेट मी तुम्ही बनवा बनवा काय अण्णा एवढ्या या लोकाला तुमच्या हॉटेलचं नाव सांगायचं म्हणजे माझ्या डोळ्यासमोर काहीतरी झालं पाहिजे की हो बनवा काय टाकू सांगा एक दोन बस का हे पकड झाला अण्णा पकड तर खानदानी दिसायली मला हॉटेलच खानदानी अण्णा पीठ विचिल मला अरे कवर भाजण्याच्या भाज नादात बकर पळून जायचं पुन्हा काय त्या का चारा खाऊ काय मी बकऱ्याला वाढलेला काय टाकू राहता तीन पळ्या लोक बेजर होते बर का आधी दवा का रविवार आहे दवाखान्याला सुट्ट्या हे टाकावं लागते अजून थोडं आज जाळ लागला पाणी टाका मित्रांनो कसा आहे काळा भोर मसाला आमची प्रगती बघून ज्यांच्या बुडाला लागती हीच ती मिरची आहे हा अजून तर लय लागणार आहे जेबीचे चोचले पूर्वीने काय सोपन आहे माय दुनियाच इथं घासावं लागतंय घासून घासून काळा भोर मसाला करावा लागतोय तवा कुठेही खेळ होतय आपला कंदोरीचा ओरिजिनल येसूर हा हा था? टाका कस आहे माहितीये का जसं लोक जळून जळून काळे पडते तसं मसाला बी जळून जळून काळा पडायलाय त्याच्यासाठी जरा प्रेमाचा पिवळा शेरवा टाकून त्याचा जरा हिशोब क्लिअर करतो ह्याला भाजून घेतो चांगला तर मसाल्याला तेल सुटलेला आहे त्याच्यात अजून थोडा प्रेमाचा पिवळा रसा टाकू जेणेकरून मसाला काळा भोर होणार नाही आणि झटके बसणार नाहीत बिनकामाचे मसाला कडक काळा भोर भाजलेला आहे त्याच्यासाठी आता आपले जी बकऱ्याचं सूप आहे हव का बघितलं का मित्रांनो हे हाय हॉटेल विसावाचं कंदुरी मटणाचा शेरवा तुमच्या समोरच काळे मसाले बघा कुकर मध्ये घरचे बनविलेले आहेत दुसरं काहीच प्रिझर्वेटिव्ह ना टेस्टिंग पावडर ना काही वापरलेला आहे इथं तुम्ही बघा एकच नंबर क्वालिटीचा शेरवा आहे शेरवा जर खाल्ला तर हात पायाला थरथरी सुटला असला कडक आणि जबरदस्त शेरवा आहे गारव्यामध्ये तर झिंजाडा निघाला असला शेरवा आहे आता ही वाट बघायला ही कवा उकळल कवा ताटात येईल ती बिर्याणीच तर रेडी झालं तिकडं पण ह्याचा आहे ते हा आता उकळी आली बघा आता कसं आहे माहितीये का पोरगी पोरग लग्नाला तयार झालेत मांडपात बसलेत आष्ट झाल्यात अक्षदा राहिला का नाही आता ह्याचा अक्षदा काय कोथिंबीर ठेव का कसा आहे झालं संपन्न आता फक्त ताटात यायचं काम आहे का आता जाऊ आपण टेबल वर वाट बघू चांगलं उकळी दे हा नाही तर दुसऱ्या बारीच बकऱ्याच्या जागी तुला बघून येत गाली काय हसू नको लय घातलेत मी हा बे होतील पुन्हा पाय बी खोडता येणार नाही ना तार पाय बांधतोय मी <laughs> ओ? आ, चला चलो।